मित्रांनो, जेव्हा भगवान शिव यांनी सतीला मांडीवर घेऊन तांडव केला तेव्हा सतीच्या शरीराचे 51 तुकडे पृथ्वीवर पडले, जे आज ShaktiPeeth म्हणून ओळखले जातात. आज आपण नकाशात त्या शक्तिपीठांना पाहू आणि तुम्हाला हे देखील कळेल की पश्चिम बंगालमध्ये Durga puja हा एक प्रमुख सण का आहे. तर नकाशा पाहूया. जम्मू आणि काश्मीरमध्ये महामाया, लडाखमध्ये श्री सुंदरी ShaktiPeeth, हिमाचल प्रदेशमध्ये ज्वालामुखी, उत्तराखंडमध्ये वाराही ShaktiPeeth, पंजाबमध्ये त्रिपुमालिनी, हरियाणामध्ये सावित्री ShaktiPeeth, राजस्थानमध्ये गायत्री आणि अंबिका ShaktiPeeth, मध्य प्रदेशमध्ये अवंती मंगल चंडिका नर्मदा ShaktiPeeth, मध्य प्रदेशमध्ये ललिता विशालाक्षी, उत्तर प्रदेशातील सिवनी आणि कात्यानी ShaktiPeeth, मिथिला ShaktiPeeth बिहारमध्ये, KamakhyaDevi आसाममध्ये, जयंती मेघालयात आणि त्रिपुरा सुंदरी ShaktiPeeth त्रिपुरामध्ये आहे. पश्चिम बंगालमध्ये हुवेन्सी, फुलारा, नंदिनी, कालिका, महिषमर्दिनी, बहुला, भामरी, कपालिनी, कुदात्री, कुमारी, दक्षिणा, कालिका यांची सर्वाधिक संख्या आहे आणि म्हणूनच Durga puja हा पश्चिम बंगालचा मुख्य उत्सव आहे. झारखंडमध्ये जय दुर्गा, गुजरातमध्ये शक्तिचंद्र भागा ShaktiPeeth, महाराष्ट्रात MahishasurMardini आणि भामरी ShaktiPeeth, आंध्र प्रदेशात ब्रह्मरंभ रुक्मिणी, भारताबाहेर तामिळनाडूमध्ये नारायणी सर्वानी ShaktiPeeth, श्रीलंकेत इंद्राक्षी ShaktiPeeth, पाकिस्तानमध्ये महेशमर्दिनी आणि हिंगला ShaktiPeeth, महाराष्ट्रात गंडिका चंडी, नेपाळ आणि महाशिरा ShaktiPeeth, तिबेटमधील दक्षिणायणी अपर्णा हवानी, जोगेश्वरी, महालक्ष्मी आणि बांगलादेशातील सुनंदा ShaktiPeeth. तर मी तुम्हाला सांगते की तुम्हाला किती शक्तिपीठांबद्दल माहिती आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना पाठवा आणि अशाच प्रकारच्या आणखी व्हिडिओंसाठी मला सबस्क्राईब करा.